हाय गाईज, तर बरेच दिवस माझा व्लॉग नाही आलाय because मला टाईम पण नाही भेटला व्लॉग काढण्यासाठी. सो आज एक व्लॉग बनवते, पण तो कशावरती आहे ते मीच थोडी कन्फ्यूज आहे. सो सकाळी नाही, काल काय झालं, मला एक कॉल आला तिरुपती कुरिअरमधून, तिरुपती बालाजी कुरिअर म्हणून असं एक आहे, त्यांच्याकडून कॉल आला की तुमचं पार्सल आलं आहे. तर मग मी बरेच असे पार्सल मागतच असते नेहमी, आणि पण मी त्यांच्याकडनं नव्हतं मागवलं कारण की तिकडची डिलेवरी सतीवरती येत नाही म्हणून. नंतर मग त्यांना मी कॉलवरती विचारलं की पेड आहे की अनपेड आहे, तर ते म्हणाले की पेड आहे. असं झालं. मग पेड आहे तर मी तर स्वतःहून पेड नाही केले अजून, <laughs> मी कॅश ऑन डिलिव्हरी करते. मग आता कोणाचं आहे तर काय माहिती, म्हटलं मग आलं असेल माझं एखादं पेडवालं पार्सल. एक केलं होतं, इंस्टाग्रामवरून घेतलं होती एक वस्तू, पण ते अजून आलं नाही आहे. आणि तिथे जाऊन आज सकाळी मी गेलेले आणायला, मला वाटलेलं ते पार्सल असेल, मी स्कूटी घेऊन गेलेली सकाळी आणि थोडंसं सामान पण घ्यायचं होतं. तर सकाळी आम्ही गेलो आणि घेतलं पार्सल, पण असा सीन झाला की ते पार्सल एवढं मोठं आहे ते माझ्या स्कूटीच्या मध्ये पण बसत नाही आहे. तर स्कूटीच्या मध्ये बसत नाही, त्यामुळे मग मला ते पार्सल तिथेच ठेवावं लागलं. म्हणून मी परत तिथेच ठेवलं आणि आम्ही दुपारी गेलो परत पार्सल आणायला. आणि ते म्हणजे फोर व्हीलर घेऊन गेलो कारण की त्या पार्सलला स्पेस भरपूर लागत होती. तर मग नंतर मी बराच वेळ विचार करते की कोणी दिलंय कोणी दिलंय. मी सगळ्या गुरुला पण विचारलं की तू केलंयस का ऑनलाईन पार्सल पेड वगैरे केलंस का, तर तो पण नाही सांगत आहे की मी नाही केलंय वगैरे असं. तर आता मी गाडी घेऊन आणि पार्सल दाखवते. हे आहे मागे पार्सल, एवढं मोठं आहे. कोणी केलंय काही आयडिया नाही आहे. आता माझी एक्साइटमेंट वाढली आहे की त्या पार्सलच्या आतमध्ये काय आहे हे बघण्याची एक्साइटमेंट खूप वाढली आहे. तर बघूया त्या पार्सलमध्ये काय येतंय आणि पेड पार्सल आहे तर बघूया काय भेटतंय मला आणि कोणी केलंय पेड पार्सल ते पण आपल्याला कळेल. सो थोडाच वेळ बाकी आहे, थोडा वेळ आता मी सतीवरती गेली की लगेचच ते पार्सल ओपन करणार आहे आणि मी बघणार आहे आधी की त्या पार्सलच्या आतमध्ये काय आहे. ठीक आहे, तर पहिलं मी गुरुला पण परत विचारते क्वेश्चन की गुरु तू नक्की नाही ना घेतलंयस? जर तू तू केला, मी ऍक्च्युली तुझा फोन पण चेक केला, मला काय भेटलं नाही त्यामुळे. तर ठीक आहे, बघूया काय आहे या पार्सलमध्ये. प्लीज आता आम्ही सतीवरती आलोय, गाडी पार्क करतोय आणि नंतर आम्ही हे लगेचच पार्सल वरती घेऊन जाणार आहे आणि लगेचच ओपन पण करणार आहे. सो आता गुरुने पार्सल बाहेर काढलं. ऐ, जड आहे का? आता मी वरती नेतोय, एवढं हलकं आहे. हम्म? नाही चल ना.
असा असा काहीच मस्का लावायला लागतो पोरांना की प्लीज प्लीज घेऊन दे ना वरती, थोडंसं जड आहे. स्वतःहून काय एफर्ट्स घेत नाहीत ही मुलं, ही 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 पोरं स्वतःहून कोणतेच एफर्ट्स घेत नाहीत, माहीत आहे का तुम्हाला? ठीक आहे, तर आता बघूया. आणि पोहोचे गुरु, प्लीज शटर पण ओपन कर ना थोडासा, प्लीज. Thank you.
दाखव तिथं.
हो, आता आम्ही खालती गेलो ना, तुम्हाला माहितीच असेल हे देवळीकरांचं वडापावचं स्टॉल आहे आणि खास त्यांनी ते माझ्यासाठी बंद ठेवलंय. It's a big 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 compromise compromise. Hi, me open करणार होते आणि हा ओपन करतोय लगेच.
हॅलो, अगं ये.
चला तर अनबॉक्सिंग करूया आपण ह्या पार्सलची. सो माझ्यापेक्षा जास्त घाई यालाच लागली आणि आज अनबॉक्सिंग करायला लागलाय.
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं नहीं, okay,
तडप मी
तर बघू, यालाच करून देत आता अनबॉक्सिंग, कारण की एवढ्या चिकटपट्ट्या लावल्यात त्या. ॲक्च्युली ह्याच्यावरती लिहिलंय फेस स्टीमर म्हणून, असं लिहिलंय फेस स्टीमर, पण I don't think so की त्याच्यामध्ये फेस स्टीमरच असेल, because मागच्या टाईमला मी एकदा मागवली म्हणजे होती चेअर मागवली होती, पण त्या त्या बॉक्सवरती वेगळंच काहीतरी लिहून आलं होतं. मग असं पण, आणि त्याच्या आतमध्ये चेअर होती, मग असं पण असू शकतं की आतमध्ये वेगळं काहीतरी असेल. तर आपण बघूया काय आहे. लवकर लवकर हा, लवकर लवकर, अशी हळूहळू कामं नाही करायची, फटाफट कामं करायची.
नाही, पगार देते.
हा, पगार पगार पण देईन तुला, <laughs> फक्त कामाला लोक नाहीत ना माझ्याकडे, भेटत नाहीत लोक. चला बघूया, एक्साइटमेंट वाढत जाते. काय गुरु, एक बॉक्स तू अनबॉक्स करू शकत नाहीस? हळू फाड, रिटर्न करायचं झालं ना, कोणाचं आहे काय माहिती.
कोणतरी मागवला नसेल नंतर.
असं कसं माझं नाव, माझा ऍड्रेस, माझ्या शॉपचा, असं कसं प्रॉपर कसं येऊ शकतं? थोडंसं मी पण आता जरा एक्साइटेड झाले. बघूया आता आपण. आता मी फोडणार, आता तू लय फोडलंस, आता मी दे ना, आता मी गुरु दे ना, मी खोलते ना.
बॅग,
कसली बॅग कुणी मागवले ना?
व्हॅनिटी बॅग आहे. काय माहिती.
खोल खोल.
तुझीच असेल.
नाही, मी नाही मागवली. खोल खोल खोल, मला कळलंय आता माझा पचका झालाय. सो गाईज, माझा मोठावाला पचका झालाय because he bag मी नाही मागवली आहे, माझ्या स्टुडंटनी मागवली आहे माझ्या शॉपवरती आणि
माझ्या समोर.
आणि माझा टोटली पचका झालाय because तिने माझ्या मला मागवायला सांगितली होती आणि नंतर मी तिलाच कॉन्टॅक्ट नंबर दिला, तर तिने ह्याच ॲड्रेसवरती मागवली बॅग.
हॅलो, हा बा, आलो आलो खाली. खाली आलो बा, दुका वरती आहे, वरती विचार.
ओ शीट, मला वाटलं यार माझ्यासाठी काहीतरी बर्थडे गिफ्ट वगैरे आलं असेल. ये तो मेरे साथ प्रँक हो गया फुल ऑन.
साधी एकदम पण.
हा, साधी आहे म्हणजे त- अशाच आहेत सगळ्या बॅग, अशाच असतात. साधी म्हणजे साधी काय. सो गाईज, ही बॅग भेटली.
आता आता हा युट्यूबला टाकूच नको.
टाकणार आहे.
पचका.
पचका झाला. छान आहे. काय साधी आहे, कुठे साधी आहे, अशीच बॅग असते. हा, स्नेहलने मागवली होती बॅग, मला सांगितली होती, पण मला टाइम नाही भेटला, मी ऑर्डरमध्ये बिझी होते. हे काय छान आहे बॅग,
वा झोपली तेवढ्यासाठी माझं पेट्रोल गेलं. स्नेहल के पास से पैसा ले लो भाई.
छान आहे.
चल बाय.
ठीक आहे. So surprise gone wrong because ये बैग आ गई, ये बैग आ गई, आ तो गई है पर वो मेरी नहीं है, <laughs> इसलिए मैं अजिबात हैप्पी नहीं हूँ because ये बैग मेरी है ही नहीं. हम्म.
चुप हो जा, सातवीं फेल, चुप। एक शब्द।